गणपती बाप्पा मोरया. शनिदेव हे लंगडत का चालतात? फार प्राचीन काळातील गोष्ट आहे. कैलास पर्वतावर एक दिव्य बाळ उत्पन्न झाले होते. पार्वतीनंदन उत्पन्न झाले म्हणून सर्व देवी देवता त्या बाळाला बघण्यासाठी कैलास पर्वतावर गेले होते. त्या दिव्य बाळाबद्दल ऐकून शनिदेवांच्या मनात सुद्धा त्या दिव्य बाळाला पाहण्याची इच्छा निर्माण झाली. त्यांच्या सतत मनात येऊ लागले, जाऊ की नको, जाऊ की नको. कारण ते ज्याच्याकडे पाहत होते ती व्यक्ती नष्ट होत असे, म्हणजे तिचा विनाश होत असे. पण त्या दिव्य बाळाबद्दल ऐकून त्याला एकदा तरी पाहावे असे त्यांना सतत राहून राहून वाटू लागले आणि ते त्या बाळाला बघण्यासाठी निघाले. कैलास पर्वतावर त्यावेळी पार्वतीनंदनच्या उत्पत्तीचा उत्सव चालू होता. सर्व देवी देवता त्या उत्सवात सहभागी झाल्या होत्या. शनिदेवांनी तिथे पोहोचल्यावर सगळ्यांना नमस्कार केला आणि महादेवांकडे देवी पार्वती आणि दिव्य बाळाला पाहण्याची परवानगी मागितली. सर्व देवांच्या आग्रहावरून महादेवांनी त्यांना परमिशन दिली. मग काय, शनिदेव हे देवी पार्वतीच्या भवनात गेले आणि देवी पार्वतीकडे बाळाला बघण्याची परवानगी मागू लागले. देवी पार्वती म्हणाल्या, माझ्या दर्शनाबरोबर तुला बाळाचे दर्शन झालेच असेल ना? तर शनिदेव म्हणाले, नाही माते, मी अजून बाळाला व तुम्हाला पाहिले नाही, कारण मला एक शाप आहे. देवी पार्वती म्हणाल्या, कसला शाप? शनिदेव म्हणाले, मी एकदा भक्तीत लीन होतो तेव्हा माझी पत्नी माझ्याकडे संतान प्राप्तीची इच्छा घेऊन आली, पण मी ध्यानात इतका मग्न होतो की माझ्या पत्नीकडे मी पाहिलेच नाही. त्यामुळे माझ्या पत्नीला खूप राग आला आणि तिने मला शाप दिला की तुम्ही आपल्या पत्नीला पाहू शकत नाही तर तुम्ही आजपासून कोणालाही पाहू शकणार नाही. आजपासून तुमची दृष्टी ज्याच्यावर पडेल त्याचे अशुभ होईल. म्हणून मी कोणाचे अशुभ होऊ नये म्हणून त्याच्याकडे नजर वर करून पाहत नाही. मला भीती वाटते की त्याचे काही अशुभ तर होणार नाही ना, म्हणून मी दिव्य बाळाला पाहिले नाही. त्यावेळी देवी पार्वती म्हणाल्या, मला वाटत नाही की तू मला किंवा माझ्या पुत्राला पाहिले तर आमचे अशुभ होईल. असं कर, तू मला किंवा माझ्या पुत्राला आमच्या दोघांपैकी एकाला पहा. मग काय झाले, शनिदेवांना खूप टेन्शन आले. कोणाला पाहू, पाहिले तर काही अशुभ तर होणार नाही ना, आणि काही अशुभ झाले तर, पण आता नाही पाहिले तर नक्कीच अशुभ होईल. खूप विचार केल्यानंतर शनिदेवांनी दिव्य बाळाला बघायचे ठरवले आणि त्यांनी बाळावर फक्त एकच नजर टाकली तर काय, बाळाचे मस्तक छिन्न विच्छिन्न होऊन उडाले.
देवी पार्वतीला हे पाहून चक्करच आली आणि त्या बेशुद्ध पडल्या. मग श्रीहरींनी हत्तीचे मस्तक जोडून त्या बाळाला परत जिवंत केले. बाळाला पुनर्जीवनदान मिळाले म्हणून सगळे आनंदित झाले आणि परत उत्सव चालू झाला. पण शनिदेव यांच्या मनात गिल्टची भावना निर्माण झाली. आपल्यामुळे त्या बाळाचे मस्तक उडाले, त्यामुळे ना ते तिथून जाऊ शकले ना उत्सवात सहभागी होऊ शकले. ते तिथेच नजर खाली झुकून उभे होते. अशातच देवी पार्वतींची दृष्टी शनिदेवांवर पडली. त्यांना पाहताच देवी पार्वतींना अत्यंत क्रोध आला. त्या मनात विचार करू लागल्या, याच्यामुळेच माझ्या बाळाचे मस्तक उडाले. माझ्या बाळाला परत जिवंत करण्यासाठी हत्तीचे मस्तक लावावे लागले. हे सगळं घडलं तर फक्त याच्यामुळे घडले. याला शिक्षा झालीच पाहिजे. आणि देवी पार्वतींनी सगळ्यांदेखत शनिदेवांना शाप दिला, तू अपंग हो. भर सभेत विनाकारण आपल्या पुत्राला शाप दिला म्हणून सूर्यदेवांना अत्यंत राग आला. त्यांचे डोळे क्रोधाने लाल झाले. ते म्हणाले, येथे उपस्थित असलेल्या सर्व सज्जन लोकांनी पहा, देवी पार्वतींनी उगीचच माझ्या बिचाऱ्या पुत्राला शाप दिला. त्याने देवी पार्वतीला आपल्या दृष्टीदोषाविषयी सांगितले होते आणि त्यांची आज्ञा प्राप्त करूनच त्याने पार्वती नंदनला पाहिले आणि आता तो पुत्र परत जिवंतही झाला. त्याच्यासाठीच हा उत्सव चालू आहे. तरी त्यांनी माझ्या पुत्राला विनाकारण शाप दिला, हे अत्यंत चुकीचे आहे. हे ऐकून कश्यप आणि यमराज यांना सुद्धा राग आला आणि ते म्हणाले, यात शनिदेवाचा काही दोष नाही. जे विधिलिखित असते ते घडतेच. हा सर्व प्रकार घडल्यामुळे शनिदेवांच्या मनात गिल्टची भावना निर्माण झाली म्हणून ते उभे होते. उलट त्यांच्यावर दया दाखवायची होती, पण देवी पार्वतीने त्यांना शाप दिला, हे अत्यंत चुकीचे आहे. हा प्रकार पाहून अन्य देवसुद्धा शनिदेवाची बाजू घेऊन उभे राहिले. त्या सर्वांचे डोळे क्रोधाने लाल झाले होते. ते सारखे म्हणत होते, अपराध हा देवी पार्वती आणि विष्णू यांचा आहे, म्हणून त्यांनाच शाप दिला पाहिजे. असा शाप दिला पाहिजे की आयुष्यभर त्यांच्या लक्षात राहील. हे पाहून ब्रह्मदेव उठले आणि त्यांना समजावू लागले, हे सूर्यदेव, हे कश्यप, हे यमराज आणि अन्य देवतांनो, शांत व्हा. हे भांडण येथेच मिटवा. जे घडायचे होते ते घडून गेले. आता वाद वाढविण्यात काहीच अर्थ नाही. जर तुम्ही एकमेकांना शाप देत बसला तर तुमची शक्ती क्षीण होईल आणि असुर प्रबळ होतील आणि आपल्याला लपून छपून जीवन जगावे लागेल. इतर देवता आपल्याला शाप देणार आहेत हे पाहून देवी पार्वती आणि भगवान श्रीहरी सुद्धा शाप देण्यास उद्युक्त झाले. हे पाहून ब्रह्मदेवांनी त्यांना समजावले की तुमच्या क्रोधात सारे जग नष्ट करण्याची ताकद आहे, म्हणून तुम्ही शांत व्हा, नाहीतर या जगात घोर विनाश होईल. शांत व्हा, शांत व्हा.
ब्रह्मदेवांचे वचन ऐकून कश्यप, सूर्यदेव आणि यमराज म्हणाले, पितामह, तुम्हीच सांगा, बिचाऱ्या शनिदेवाचा काय दोष आहे? त्यांनी तर देवी पार्वतीला आपल्या दृष्टीदोषाबद्दल सांगितले होते आणि त्यांची आज्ञा घेऊनच बाळाला पाहिले. बाळाचे मस्तक छिन्नविच्छिन्न झाल्यावर ते बाळ पुनर्जीवित झाले आहे. तरी देवी पार्वतींनी शनिदेवाला शाप दिला. मग त्यांच्या चुकीबद्दल आम्ही त्यांना शाप का देऊ नये? ब्रह्मदेव म्हणाले, तुम्ही सर्वजण शांत व्हा. मी देवी पार्वतींना समजावतो आणि या शापाचे विमोचन करतो. ते शनिदेवांना घेऊन देवी पार्वतीकडे गेले आणि त्यांनी त्यांना समजावले. देवी पार्वतींनी थोडा विचार केला आणि त्या म्हणाल्या, शाप परत घेता येत नाही, पण हे जग नष्ट होऊ नये म्हणून मी वरदान नक्कीच देऊ शकते. तुम्ही सर्व देवांना येथे बोलावून घ्या. सर्व देव तिथे आल्यावर देवी पार्वती शनिदेवाला म्हणाल्या, शनिदेव, तू भगवान श्रीहरी यांचा प्रिय आहेस, पण माझ्या वरदानाने तू ग्रहांचा राजा होशील. तू परमयोगी, योगींद्र आणि चिरंजीवी होशील. तू भगवान श्रीहरीचा परमभक्त होशील. पण वत्स, माझा शाप अमोघ असल्यामुळे तो नष्ट होऊ शकत नाही. त्याचा किंचितसा प्रभाव तुझ्या पायावर राहील आणि तू थोडा लंगडा होशील. देवी पार्वतीचे वचन ऐकून शनिदेव आणि इतर देवता संतुष्ट झाल्या आणि त्यांनी देवी पार्वतीची स्तुती केली. ही स्तुती ऐकून देवी पार्वती आणखी प्रसन्न झाल्या आणि म्हणाल्या, देवगण, मी खूपच प्रसन्न आहे. जेव्हा जेव्हा तुमच्यावर संकट येईल त्यावेळी मी दुर्गा बनून तुमचे रक्षण करीन. तुम्ही प्रसन्नपणे आपले स्थान ग्रहण करा. देवी पार्वतींनी आपल्या बाळाला उचलून घेतले आणि त्या सिंहासनावर जाऊन बसल्या आणि शनिदेव हे आपल्या वडिलांजवळ जाऊन बसले. तेव्हापासून शनिदेव हे थोडेसे लंगडत चालतात. फ्रेंड्स, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.